नाशिक जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासन कटिबद्ध, मंत्री गिरीश महाजन. महाराष्ट्र राज्य स्थापनेचा सहासष्टावा स्थापना दिवस उत्साहात साजरा. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या सहासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त नाशिक पोलीस संचलन मैदानावर आज सकाळी ध्वजारोहण समारंभ उत्साहात पार पडला. यावेळी राज्याचे जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी नाशिक जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासन कटिबद्ध असल्याचं सांगितलंय. मंत्री महाजन यांनी सांगितले की दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभ मेळाव्यासाठी नियोजन सुरू असून स्वच्छ आणि हरित कुंभमेळा घडवण्यावर भर दिला जात आहे. त्र्यंबकेश्वर तीर्थक्षेत्राला अ दर्जा देण्याचा निर्णय देखील शासनाने घेतला आहे. कुंभमेळ्या संदर्भातील पायाभूत सुविधांवर भर दिला जात आहे. राज्यातील काही गावांमध्ये पाणी टंचाई जाणवत असली तरी टँकरद्वारे पुरवठा सुरू आहे. जिल्ह्यातील जलसाठा तेहतीस टक्के असून जलसंधारण आणि पाण्याच्या काटकसरीने वापर यावर भर देण्याचं आवाहन मंत्री महाजन यांनी केलंय. जलजीवन मिशन अंतर्गत जिल्ह्यात एक हजार दोनशे बावीस योजनांची अंमलबजावणी सुरू असून सहा पॉईंट सात लाख कुटुंबांना नळजोडणी देण्यात आली आहे. आगामी खरीप हंगामासाठी सहा सहा पॉईंट एक्केचाळीस लाख हेक्टर क्षेत्रावर पेरणीचे नियोजन असून बियाणे व खत पुरेशा प्रमाणात उप- उपलब्ध राहील असे त्यांनी स्पष्ट केलंय. शेतकऱ्यांच्या हितासाठी ॲग्रीस्टॅक I D नोंदणी तसेच पीक कर्ज वाटप जलद गतीने सुरू करण्यात आले आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेद्वारे एकशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचे कर्ज वितरित करण्यात आले आहे. तर महिलांच्या सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ नाशिक जिल्ह्यातील पंधरा पॉईंट तीन पाच लाख महिलांनी घेतला आहे. महिलांच्या सुरक्षित प्रवासासाठी गुलाबी ई रिक्षा देखील ई रिक्षा योजना देखील सुरू करण्यात आली आहे. पर्यावरण संवर्धनासाठी पावसाळ्यात प्रत्येक नागरिकाने किमान एक रोप लावावे व त्याची देखभाल करावी असे आवाहन महाजन यांनी केले. ध्वजारोहण सोहळ्यास विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, जिल्हाधिकारी जलज शर्मा, सीईओ आशिमा मित्तल तसेच विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयात देखील जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.